गुड मॉर्निंग फ्रेंड्स सकाळी उठून आम्ही बघा इथे मस्त घेतले सगळ्यांनी चहा प्यायला आणि बाजूलाच आमचं हॉटेल्स आहे तर तिथे आम्ही रात्री स्टे केलेला आहे तर चला चहा वगैरे पितो आणि मग आम्ही निघतो आमच्या अवतारा बघा सकाळी उठला का अशीच अवस्था होते या सगळ्यांनी फ्रेंड्स चहा पियायला चहा वगैरे घेतला आता आम्ही निघालो किल्ल्यावर हा आपलं आपण हॉटेल बुक केलेलं आहे आज पण इथे स्टे करायचं आहे चला जर फ्रेंड्स आम्ही सगळे बसलेलो हो। आहोत आणि जरा आमची घरा आमची गाडीमध्ये छोछव चालू आहे कारण कोण लवकर उठत कोण नाही उठत ना पशी लहान मुलं असून मध्ये थोडा कंटाळा करतो आणि रोजचा आमचा बाहेरचाच प्रवास चालू आहे रोजची बाहेरची ट्रीप चालू आहे त्याच्यामुळे सगळे थकलेले आहेत सकाळी उठायला सगळ्यांना कंटाळा येतो मोठ्यांना येतो तो बारक्यांचा काय बारक्यांना पण कंटाळा येणारच ना तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत मेहरमगड आणि एवढा सुंदर किल्ला आहे ना तो खरंच आणि एवढा मोठा किल्ला आहे जेवढे किल्ले पाहिले त्याच्यापेक्षा डब्बल टेम्पल मोठा असा किल्ला आहे मेहरमगड आणि खूप सुंदर असा किल्ला आहे तर मी कसं आहे आम्ही गाईड वगैरे केलेला होता तर त्या गाईडनुसारच तुम्हाला मी एक्सप्लेन करेन एक्सप्लेन करण्याच्याऐवजी ते गाईड जे सांगेल ते तुम्ही नक्की पाहा नक्की ऐका आणि खूप सुंदर स्टोरी सांगितली त्यांनी खूप सुंदर पद्धतीने सांगितलं थोडासा आवाज थोडासा कमी येईल पण खूप छान सांगितलं कारण कसं आहे या किल्ल्याची एवढी आपल्याला काय माहिती नाही आणि कसं आहे आपण पहिल्यांदा आल्यावर त्याचा पूर्ण आपल्याला अभ्यास वगैरे करावा लागतो तर त्याच्यापेक्षा गाईडने एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे तर त्यानुसार तुम्ही नक्की बघा आणि कसा वाटतो मेहरम किल्ला तोही सांगा आणि खरंच एकदम सुंदर किल्ला आहे आणि जाताना दृश्य तर एवढं भारी वाटतो ना का सुंदर एकदम तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करते आणि मेहरम किल्ला कसा आहे नक्की एक्सप्लोर झाल्यावर नक्की तुम्ही पाहिल्यावर आमच्याबरोबर नक्की मला सांगायला खरंच सुंदर असा किल्ला आहे मेहरम जेवढा फ्रेंड्स रोडनी एवढा सुंदर दिसतो हा किल्ला ना बघू शकता तुम्ही पुढे तेवढंच आतूनही खूप सुंदर असा किल्ला आहे आणि खूप सुंदर असा मेहरम गड बोलता तिकडे तर आपण आपल्या भाषेत मेहरम किल्ला बोलणार आहोत मराठी भाषेमध्ये तर आता तिकडे आम्ही पोचल्यावर बघा तिकडनं ब्ल्यू सिटी वगैरे सगळं दिसतं तिकडनं पूर्ण असं पूर्ण आपला जयपूर हा जयपूर दिसतो इकडनं आणि खरंच एकदम किल्ला बघू शकता एकदम अवाढव्य असा मोठा किल्ला आहे आणि जाण्यासाठी ही कसा सुंदर असा केलेला आहे इथे म्हणजे सगळ्या किल्ल्याच आहे हे आणि खूप सुंदर त्या गाईडने आम्हाला त्याची स्टोरी सांगितलेली आहे तर तुम्ही नक्की पहा आणि कशी वाटते स्टोरी मला नक्की कमेंट्स करून सांगा आता मी तर निघणार आहोत एक्सप्लोर करण्यासाठी तुम्ही चला आमच्याबरोबर आणि बघा ब्ल्यू सिटी किती सुंदर वाटते इकडनं जे इतरल्या उतरल्या आम्ही सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केला आणि खरंच ब्ल्यू सिटी सुंदर वाटते आपल्याला कॅमेरामध्ये एवढी कॅचअप नाही वाट वाटत एवढी सुंदर तेवढी पाहण्यात प्रत्यक्षात खूप सुंदर आणि किल्ल्याचं बघा स्टार्टिंगच एवढी भारी आहे एवढी सुंदर आहे, आहे, आहे तर आतून तर खरंच खूपच अजून आम्हाला गाईड वगैरे करायचं आहे तर गाईड केवढ्या भारी पद्धतीने सांगतो ना पण थोडा त्यांचा आवाज हळू आहे पण त्यांनी खरंच एकदम मस्त छान पद्धतीने सांगितलेलं आहे तर हेच तुम्हाला मला सांगायचं आहे मेहरम मेहरमगड हा दिसतो एवढा आवड भव्य किल्ला असा हा गड त्याची स्टोरी ही तशीच आहे आणि या मित्र किल्ल्याच्या राजाचं नाव होतं जोधा तर हे पण आम्हाला अगोदर असं वाटलं का जोधा म्हणजे ते आपली राणी आपण पिक्चर वगैरे बघितलं ना अकबर अकबरमधला तर ते नाही हा जोधा हा राजा होता तर त्याची ही स्टोरी आहे हे सगळं इथे आपल्याला गाईडने सांगितलेलं आहे ते व्हिडिओ कंटिन्यू करूया की नींद डाली थी उसको बनाना स्टार्ट किया था एक्जिक डेट है बारह मई चौदह सौ उनसठ ट्वेल्थ में फोटीन फिफ्टी नाइन को इसकी नींद डाली इसको बनाना स्टार्ट किया फिर जैसे जैसे राजा होते गए अपने हिसाब से बिल्डिंग एड होती गई तो अपनी इतनी बड़ी बिल्डिंग देख रहे हैं ये बिल्डिंग जो तो कंस्ट्रक्शन बता रहे हैं फोर्टी थ्री तक ये जो राजा लोग यहीं रहते थे ये रेजिडेंस पैलेस था है और उनके बाद

से था था था। ये ये कर है है गेट के था अभी लगा दे तो भी दे निकलने में दिक्कत आती इसको थोड़ा बहुत पत्थर को भी काटा जो टोली का है वो निकल नहीं रहा तो निकलने लगा के नाम से हो ही दूसरा आपको बताऊं तो सन भी कहते हैं सिटी की तबियत बहुत ज्यादा है सूर्य नगरी दूसरा ब्लू सिटी आपको बताओ ब्लू सिटी जयपुर सिटी अपन के जैसलमेर गोल्डन सिटी उदयपुर जिलों की नगरी तो इसको ब्लू सिटी कहने के पीछे है ये बात आप देख रहे पुराना शहर

लाइम के साथ कलर डाल के कर थे थे नीला कलर है जो घरों को अंदर से ठंडा रहता है तो ये है पुराना शहर जो, जो है यहाँ से दिख रहा है?

महाराष्ट्र <laughs> <laughs>

तो वो तो तो एक गेट बना तो चौधा जी का प्रोसा इसलिए बोलते हैं कि चौधा जी ने जब इस किले को बनाना स्टार्ट किया था तो कहते हैं कि जब इसकी नींव तो डालते हैं शुरू करते फाउंडेशन करते हैं तो इसको बनाते ही दिन में रात को ठाया जाता था तो एक यहाँ पे पास में पहाड़ी में एक गुरु जी चीजा ना नाम बताते हैं उनसे पूछा गया तो उन्होंने बताया कि अगर कोई शव इच्छा से अपनी इच्छा से अगर कोई बलि दे तो ये बन करता है तो।, तो एक राजा राम एक बार नाम का बोलता था यार वह उसमें कम है

ज्या राण्या जोहर करायच्या त्या राण्याच्या हातांना मेहंदी लावायचे आणि त्यांचे असे हाताच्या दरवाजाच्या एंट्रीला असे निशान करून ठेवायचे आणि त्याचे ते, ते चित्रीकरण करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे इकडे आणि खूप छान पद्धतीने केलेलं आहे ते अजूनपर्यंत तसंच्या तसंच आहे तुम्हाला पुढे पाहायला दिसेल आणि इथे बघा एवढासा भव्य असं भरपूर दरवाजा आहेत सात का आठ दरवाजा आहेत इकडे एंट्री करायला आणि एकदम अशी बघू शकता चढायला वगैरे आणि कसं आहे या दरवाज्यांना प्रत्येक दरवाज्यांना त्यांनी असे खिल्ले लावलेले आहेत का बाहेरचे जर शत्रू कोणी आले तर त्या खिल्ल्याच्या मार्फत म्हणजे हत्ती यायचे त्यांच्याबरोबर दरवाजे तोडण्यासाठी तर हत्तीला ते खिल्ले टोचले पाहिजे त्याच्यासाठी असे दरवाजे मोठे मोठे दरवाजे आहेत त्यांना असे खिल्ले लावलेले आहेत मोठे मोठे ते आणि बघू शकता पुढे तुम्हाला दिसेलच आणि जोहर कसं केलेलं आहे कशा पद्धतीने राण्यांची दिशाने ठेवलेली आहे तेही पाहायला इथे दिसलेलं आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीने व्यवस्थित असा इथे इतिहास त्यांनी घडवून ठेवलेला आहे बघू शकता <स्तुण>

तो जो भी रानी सभी होने के लिए जाती थी तो उससे पहले वो सोलह श्रृंगार करना करती है हाथों में मेहंदी लगा के होते हैं <smart> ना लगा के बनाई मूर्ति नहीं बनाते मूर्ति बना दी है कुछ लोगों के क्वेश्चन होते हैं क्या रानी गांधी बड़े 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 नहीं वो तो एक मूर्ति के साथ ये जगह थी जहाँ पे की मेहंदी के हाथ लगाए सत्या पूर्वी पूर्वीच्या काळात राणी ज्या राण्या सती करायच्या त्यांची हातांची छप्पे असे काढलेले आहेत म्हणजे मूर्तीच्या आकाराने तुम्ही पाहिलंच असेल तर असंच जर मेहरमगडची व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल ना फ्रेंड्स तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला फ्रेंड्स भेटूया आता पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये मेहरमगडची ही तुम्हाला स्टोरी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि मलाही आवडेल तुम्हाला पुढची स्टोरी सांगण्यासाठी आणि तुम्हाला कसं वाटला मेहरमगड नक्की मला कळवायला विसरू नका पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये फ्रेंड्स नक्की भेटूया